मी या ठिकाणी आलो असता या ठिकाणी मला धक्काबुक्की करण्याचा प्रकार घडतोय म्हणलं. संबंधित संबंधित कार्यालयामध्ये मी दोन दिवसापासून एका प्रकरणाचा, कारण BSNL आता का गाळात आहे याचा प्रकार या ठिकाणी निदर्शनास आलाय.
एक मिनट सुन लो, सुन लो, ठीक है, पहले सुन लो कि रिकॉर्डिंग करने के लिए बोले बता के.
हा, तुम्ही मला धक्का मला तुम्ही धक्काबुक्की केली.
हाँ, धक्का बुक्की का कौन धक्का बुक्की?
हा, मी तुम्ही नाही, हे पहा, हा ग्रहस्थ, हे जो ओरडून बोलतोय का, हा संबंधित हा ग्रहस्थ आहे.
पागल बोगस पकड़ हाँ बोगस.
आता दरवाजा लावून घेऊ नका, बोला ना काय बोलायचं ते.
दुरुस्ती म्हणतात, ते वाहन त्या ठिकाणी जर वापरलं जात असेल, सेम कंडिशन हे जे आज ओ एफ सी मेंटेनन्स सांगतो मी, तीच तेच काम लॉसी फायबर म्हणून नोफान प्रोजेक्ट किंवा ऑप्टिकल फायबरसाठी वापरलं जातं, त्याच्यासाठी त्याच्यासाठी सुद्धा हे गोष्टीचा वापर केला जाऊ शकतो. एकच व्हेकल जर समजा चार ठिकाणी किंवा तीन ठिकाणी वापरला जात असेल आणि त्या व्हेकलचा नंबर चेंज करून जर समजा बिलं बनवल्या जात असतील तर ते आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये माहीत पडू शकणार नाही जोपर्यंत कागदपत्र आपण बघणार नाहीत तोपर्यंत. आणि त्यामध्ये किलोमीटरसुद्धा तुम्हाला जम्पिंग दिसेल. जर समजा एकाच ठिकाणी किलोमीटर वापरले तर जास्तीत जास्त माणूस तीनशे किलोमीटर चारशे किलोमीटर वापरू शकतो एका दिवसामध्ये. पण समजा आठशे किलोमीटर हजार किलोमीटर वापर जर एखाद्या गाडीचा होत असेल तर ते कुठंतरी काहीतरी पाणी मुरतं आहे हे आपल्याला समजायला हरकत नाही.
हे हा सगळा प्रकार असताना पुन्हा जे काही मजूर व- वर्ग लागला.